किती मोठा खर्च व्हायला आहे, त्याच्याऐवजी जर रोप पद्धतीने जर आपण लागवड केली तर त्याच्यात आपले काय फायदे आहेत. शाईन 032च्या बाबतीत आपल्याला सगळ्याला माहिती आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आमच्या शाईन 032ला दुसऱ्या वर्षी फुटवाच फुटत नाही किंवा रोग पडून मोठ्या प्रमाणामध्ये तिथं उत्पादनामध्ये घट येते, ऊस लहानच राहतो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या का होत आहेत, त्याच्या मागे सुद्धा आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे. आणि मग शाईन 032चं ओरिजिनल बियाणं जर आपण लावलं त्या माध्यमातून काय आपण कशा पद्धतीने उत्पादन वाढ करू शकतो, या सर्व बाबींचा उहापोह करण्यासाठी आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची उत्तरं देण्याच्या अनुषंगाने आज ऊस शेतीतले पूर्ण महाराष्ट्र नाही तर भारतामध्ये ज्यांना फॉलो करतात असे सर्व ऊस तज्ञ जे आहेत ती पूर्ण गन्ना मास्टरची टीम आज आपल्याला इथं मार्गदर्शन करण्यासाठी आलेली आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. मी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अंकुश चोरमले साहेबांना मी विनंती करेन की आमच्या भागातील शेतकऱ्यांना शाईन 032 असेल त्याच्यातलं जे काही म्हणजे टॉपचा जो काही ऊस आहे आज एकरी 100 टनाची जी काही ॲव्हरेज सगळ्या लोकांनी घेतलेली किंवा पुरस्कार घेतलेले हे सगळे शाईन 032 वाले शेतकरी आहेत, तर त्याचा कशा पद्धतीने आम्ही आमच्या शेतकऱ्यांनी अडॉप्शन करावं. त्याचप्रमाणे आमच्या इकडं 3.5 फूट 4 फुटाच्या वर शेतकरी जायला तयार नाहीयेत, तर त्या ठिकाणी कशा पद्धतीनं 5 फूट 7 फुटाचे प्रयोग जर आपण केले किंवा तुम्ही स्वतः ते केलेले आणि त्या माध्यमातून विक्रमी उत्पन्न आपण घेतलेलं आहे तर त्याचा कशा पद्धतीने अवलंब करता येईल. ऊस शेतीमध्ये संजीवकांचं काय महत्व आहे, लागवड करत असताना बेसल डोस द्यावा, त्याचप्रमाणे रोप लागवड करत असताना बेसल डोस द्यावा की नंतर द्यावा, या सर्व बाबींचा जो आहे तो आपण आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं असं मी आपणास विनंती करतो.
हा? नाही ना, हे पण काढायचं ठेवा ते.